देव देश धर्म या गोष्टी जिवंत राहाव्या असं वाटत असेल, धर्म टिकून ठेवण्यासाठी अजून सुद्धा साधू महात्मा या धरणी मातेवरती अवतीर्ण झालेली आहेत. म्हणून त्या साधू महात्म्यांच्या तपाच्या बळावरती अजून सुद्धा आपला धर्म टिकून आहे. नाही तर धर्म बुडायला वेळ लागणार नाही. आज लोक पाहतोय आपण, लोक 15, 20, 16, 18 वर्षाचे लोक सुद्धा 3-3 आणि 2-2 वर्षाच्या मुली सुद्धा लक्षात येत नाहीत लोकांच्या नजरेतात. जेवढं नाही तेवढं पाप. आपण फक्त म्हणायचो रावण फक्त प्रभू रामचंद्राच्या सोबतच युद्ध करण्यासाठी होता, नाही, आता सध्या सुद्धा रावण आहे. पण प्रश्न पडतो की एवढे राम आणायचे कुठून? लोकांचं चांगलं झालेलं न देखवणं म्हणजेच रावण आहे. रावणाची बुद्धी आपल्या डोक्यात. अहो किती चांगलं कर्म करू द्या, कार्यक्रम एवढा चांगला केला ना, कार्यक्रम झाल्या म्हणणार जमलंच नाही, तुझ्या वाचून काही राहणार आहे का? माणसाने चांगलं करणं होत नसेल तर करू नये, पण वाईट तरी कधी करायचं नाही. एखाद्यानं बंगला बांधला, कौतुक करेल ना त्याचं, बंगला बांधल्याच्या नंतर चांगला बांधला बा, काय सांगावं त्यानं लोकाचे मुंड्या मोडून घर बांधलं म्हणे. तिने काही करू घे नाही का काही? एखाद्यानं गाडी घेतली गावात, 20-25 लाखाची गाडी घेतली, त्याच्या शेजारच्यानं पेढा दिला, हा दादा घ्या पेढा. या अशा अशा माणसानं गाडी घेतली. आता गाडी घेतल्यावर कौतुक करावं की नाही, बरं झालं घेतली, आपल्या गावात मोठी गाड्या नव्हत्या, कधी संध्याकाळच्या वेळेला पडलंच आजारी तर घेऊन जाईन ना दवाखान्यात, ते हिंगोलीला का होईना, हे पेढा नाही खाणार, हे म्हणता घेतली असेल हप्त्यावर, आता त्यांना हप्त्यावर घेऊ ना तर सप्त्यावर घेऊ, काही गरज आहे का? कौतुक करायला शिकलं पाहिजे माणसाचं. रावणासारखी विचार, रावणासारखी बुद्धी, दुर्योधनासारखी बुद्धी अजून सुद्धा आहे. फक्त प्रश्न पडतो एवढे भगवान गोपाल कृष्ण आणायचे कुठून आणि एवढे प्रभू रामचंद्र आणायचे कुठून? भगवान परमात्माचं नामचिंतन करा, अंतःकरणातलं फक्त भाव शुद्ध ठेवा. त्याच साधू संतांच्या तपावरती, त्यांच्या बळावरती अजून सुद्धा आपला धर्म जागेवरती व्यवस्थित आहे. तर ज्या दिवशी अधर्म होईल, धर्म रक्षवया अवतार घेसी, जगाच्या मालकाला अवतार घ्यायला वेळ लागत नाही आणि हा धर्म ही सृष्टी बुडायला सुद्धा वेळ लागत नाही. आज आपण पाहतोय कुंभमेळ्याला बरेच जण गेले होते गावागावातले स्नान करण्यासाठी. आपण म्हणायचो साधू महात्मा आहेत कुठे, आज नागा साधू कोट्यवधीनं कुंभमेळ्यामध्ये अवतीर्ण झालेले आहेत. ते फक्त धर्मावरती अनिष्ट आल्याच्या नंतर, संकट आल्याच्या नंतरच बाहेर येतात पहा, पण त्याचं तप साधन अजून सुद्धा चालते. मला सांगायचं तुम्हाला एकच, प्रत्येक साधू संतांचा अधिकार पहा, प्रत्येक साधू संतांचा अधिकार वेगळा आहे. या महाराष्ट्राच्या मातीला म्हणतात पवित्र ते कुळा पावना तो देश, पवित्र ते कुळा पावना तो देश,
पवित्र ते कुळा पावना तो देश,
जयती हरीचे दास जन्म घेती, जयती हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. वा वा, टाळी वाजवा एकदा जोरात सगळ्यांनी. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. प्रत्येक संताचा अधिकार वेगळा आहे. ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा, निरूपण केले ओजा. प्रत्येक संताचा अधिकार वेगळा आहे. साधू संताचं चरित्र पहा, पण या महाराष्ट्राच्या मातीला तीन जणांचं फार मोठं योगदान. तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर आणि क्रूर. सगळ्यात अगोदर मातेनं संस्कार लावायचेत, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि वीरांनी देशाचं संरक्षण. आता सगळ्यात मोठी जबाबदारी माता माऊलींना तुमच्याकडे. लेकरू जर माळकरी व्हावं असं वाटत असेल, लहान वयात चांगले संस्कार लावावे लागतात. कारण कुंभार मडकं घडवतो पहा, किती वेळा त्या चिखलाला आकार दिला आणि मोडलं तरी आकार देता येतो, पण कुठपर्यंत काम चालतं जोपर्यंत चिखल ओललाय. ज्या दिवशी चिखल वाढेल मडकं फुटतं पण आकार बसत नाही. पहा तुम्ही शर्टाचं बटन वरचं व्यवस्थित लागलं तर खालचे लागतात, वरचं जर बिघडलं तर शेवट सुद्धा चांगला होत नाही. पण लेकराला योग्य वेळेत संस्कार लावा. शोकांतिका वाटते हो. आज आपण जर विचार केला, ज्या आईवडिलांनी ज्या मुलाला आपण निघून गेल्याच्या नंतर शेवटच्या वेळेला आपला मुलगा आपल्याला पाणी पाजल या उद्देशानं त्या पोराला जन्म दिला, पण आज तोच पोरगा 16-17 वर्षाचा झाला, व्यसनाच्या अधीन गेला आणि दारू पिऊन कुठंतरी धडकून मेला, तर त्याच आईवडिलाला त्या लेकराचा अंत्यविधी करण्याची वेळ येते. हे फक्त संस्काराचा अभाव असल्यामुळे. योग्य वेळेत सावध व्हायचंय, लेकरांना चांगले संस्कार द्यायचे. सगळ्यात मोठी जबाबदारी तुमच्याकडे. आपल्या कोर्ट्यात एखादी बाई सुंदर मेकअप करून अख्ख्या गावात चक्कर मारून येते आणि घरात जर गॅसला जाळे असतील तर काही उपयोगी का?
घराचं दार सांगतं बाईचं घर किती सुंदर आहे. बाईचा संसार पहा तुम्ही, प्रपंच 99% बाईचा असतो संसार. बाई जर चांगली असेल, बिघडलेला नवरा जागेवर आणण्याचं काम करते. फक्त तुम्ही ठरवायला पाहिजे. आताच्या महिला जर आपण पाहिलं, कशाचं घर आणि कशाचं दार, काही घेणं देणं राहिलेलं नाही. संस्कार देण्याचं काम तुमच्याकडे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, जीवनात माणसाला मोठं व्हायचं असेल, लेकराचं सगळ्यात अगोदर गुरु आई असते. पण भावेविन देव नकळेनी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देवा दुजा पाहता नाही त्रैलोकी. जीवनात गुरु करावे लागतात, कारण गुरुविना कोण बतावे बाट, गुरुविना कोण बतावे बाट,
गुरुविना कोण बतावे बाट, गुरुविना कोण बतावे बाट.
बडा बिकट यम घाट, बडा बिकट यम घाट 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 घाट, कोण बतावे बाट, गुरुविना कोण बतावे बाट.
बडा बिकट है यमघाट, बडा बिकट है यमघाट, गुरुविना कोण बतावे बाट, अरे गुरुविना कोण बतावे अरे
गुरुबिन कोण बतावे बाट, बडा बिकट यमघाट. गुरु करावे लागतात जीवनात, एकदा तरी गुरु करावे. आईनं संस्कार देण्याचं काम करायचंय, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि वीरांनी देशाचं संरक्षण करायचं. साधू संतांचा अधिकार पाहिला तर प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. वारकरी संप्रदायाचे डोळे म्हणजे माऊली ज्ञानोबारायांना म्हटलं जातं. वारकरी संप्रदायाचे डोळे माऊली ज्ञानोबाराय. ज्ञानियांचा राजा गुरु माराव म्हणती ज्ञानदेव. ज्ञानाचा सागर ज्यांना म्हटलं जातं. ज्ञानाचे प्रकार आहेत पा तीन. एक आहे अज्ञ, दुसरा आहे तज्ञ आणि तिसरा आहे सर्वज्ञ. आज्ञ कोणाला म्हणावं माता माऊल्यानं? एखादा लहान मुलगा गावातल्या प्रतिष्ठित माणसाला नको ते शब्द बोलला तर त्याची आई म्हणते, दादा त्याचं बोलणं मनावर घेऊ नका बरं, तो अजून अज्ञानी आहे, बरोबर? तो अजून अज्ञानी आहे, ज्याला काहीच कळत नाही तो अज्ञ. तज्ञ कोण? एकाच विषयातलं ज्याला कळतं तो. उदाहरणार्थ तुम्हाला डोळ्याचं ऑपरेशन करायचं, कुठं जाल? हाडाच्या दवाखान्यात म्हणा. कुठं जाता? स्पेशल डोळ्याच्या दवाखान्यात, बरोबर? हाडा चेकअप करायचे असतील स्पेशल हाडाच्या दवाखान्यात जावं लागतं. एकाच विषयावर ज्याने PhD केली, एकाच विषयावर, एकाच विषयातलं ज्याला कळतं तो आहे तज्ज्ञ.
पण सगळ्या विषयातलं सगळं ज्याला कळतं तो आहे सर्वज्ञ, आणि तो फक्त भगवान परमात्मा आहे. त्या भगवान परमात्माची प्राप्ती करून घेण्याचं ज्ञान माऊली ज्ञानोबाराय देतात. आपण जर विचार केला, ज्ञान होय मुडा आणि अति मूर्ख त्या दगडा. काही काही लोक सांगतात, ताई 2 वर्षापासून वाचता येत नव्हतं, लिहिता येत नाही, शाळा नाही शिकले मी, पण 2 वर्षापासून फक्त ज्ञानेश्वरीवरती बोट फिरवत आलोय. 2 वर्षाच्या नंतर माऊली ज्ञानोबारायांची कृपा झाली आणि आज आम्हाला ज्ञानेश्वरी वाचता ते लोक अनुभव सांगतात. पहा, अनुभव आले अंगा आणि ते या जगात येत असे. मला सांगायचे फक्त आपला भाव तेवढा शुद्ध असला पाहिजे. अजून सुद्धा आळंदी या क्षेत्राच्या ठिकाणी पोहोचलात ना, समाधीला जर कान लावला, आपले ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सांगतात अजून सुद्धा आतमधून विठ्ठल विठ्ठल असा नाम येतो. फक्त भाव तेवढा. आपण जर परीक्षा घ्यायला गेलो तर कसं भेटणार आहे आपल्याला? आपण कुठे गेलो तरी सोडत नाही, कशावरती विक्षेप घेणार. पण मला सांगण्याचं एकच, माऊली ज्ञानोबाराय वारकरी संप्रदायाचे डोळे आहेत. वारकरी संप्रदायाची वाणी म्हणजे नामदेव महाराज आहेत. नामदेव कीर्तन करी पुढे ये देव आपल्या जवळच आहे. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला किंवा नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. जगाच्या मालकानं नैवेद्य खाल्लाय. लोक म्हणतात ताई आम्ही सुद्धा देवाला खाऊ घालतो पण देव खात नाही. देव खातो पण खाऊ घालण्याची ताकद आपल्याकडे नाही. कोण कहते भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. कौन कहते भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. कौन कहते भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं. कौन कहते भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण. म्हणा ना जोरात जोरात म्हणा, नाही म्हणला तर शेजारणीची शपथ एकमेकीच्या. अच्युतम केशवम कृष्ण राम नारायणम. बरं, घरी मालकाला एवढ्या हळू बोलता का तुम्ही? शब्द काढायचे टप्पर होत नाही, कारण ज्याची बायको मुकी लईच बेजार झाले दिसता काय तुम्ही. मालकाला म्हणते काय काय सांभाळू, घर सांभाळू की दार सांभाळू की जनावर सांभाळू का लेकरं सांभाळू? नवरा म्हणतो मी सगळं सांभाळतो, तू फक्त तुझं तोंड सांभाळ. आणि बायकुडं काय बोलतील सांगताच येत नाही अजिबात. जोरात म्हणा सगळ्यांनी, अच्युतम केशवम कृष्ण राम नारायणम. वा, आवाज चांगला आहे, शेवटी शेवटी अजून चांगला निघाला. मला सांगायचंय, नामदेव महाराजांसारखं कोण म्हटलं देवाला, देवा नैवेद्य खाण्यासाठी प्रगट हो, नाहीतर तुझ्या पायावरती डोकं फोडून घेईल. कोण म्हटलं का? भाव तेवढा शुद्ध असावा लागतो, कारण शुद्ध ज्याचा भाव झाला आणि दुरी नाही देव त्याला, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळात. याला अंतकरणात भाव शुद्ध पाहिजे, नाहीतर मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शाने पावायचा नाही रे, देवा बाजारचा भाजीपाला नाही रे, बाजारचा भाजीपाला नाही रे, नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
देवा देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
दगडाचा देव त्याला वडराचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, देवा शाने भेटायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
नाही रे, नाही. दगडाचा देव त्याला वडराची भीती आहे, सोन्या चांदीच्या देवाला चोराची. बरं चोराची किती भीती असली माता माऊल्या सोनं घालायचं सोडतात का? किती चोरांनी हाणली तरी सोनं सोडत नाही. हा, पण सोनं मात्र घालणार तुम्ही. दरवर्षी संक्रांत आले की 15 दिवस अगोदर भांडे आपटायला चालू करते घरातले, कारण मालकाला एखादं तरी दागिना पाहिजे असतं यांना. एका बाईला तर सगळे दागिने नक्कीच नक्की मारतं 2 तोळे सोनं असेल, वज झालं असतं तिला सगळे दागिने, पण तरी संक्रांत आलेली मालकाला म्हणे पप्याचा बाप यावर्षी कोणता दागिना करता? मालक म्हणे अगं असा एखादा दागिना नाही की तुझ्याकडे नाही म्हणे, यावर्षी काय आणू म्हणे, काही पण सांगा, सोनाराला नवीन दागिना तयार करायला सांगा म्हणे. यानं काय केलं, वरवाटा पाटा नसतो का त्याचा वरवाटा उचलला, गेला सोनाराकडं. सोनाराला म्हणे सोनार मामा याला सोन्याची पॉलिश करून द्या. पॉलिश केली, साखळदंड घेऊन आला, त्याला साखळी बांधली आणि बायकोकडे दिला, म्हणे हा घे दागिना. ती म्हणली याचं नाव, तो म्हणला वरवाटा मॉडलिंग. बरं सोनं ते घातलं गळ्यात. आता गळ्यात घातल्या तिच्याकडे 3-3 सोनं होते तिला. पुरण दळायची चाळणी तिच्याकडे होती, तिच्याकडे मिक्सर होतं, हिला पुरण वाटायची काहीच गरज नव्हती. पण अख्ख्या गावातले बाईंनी विचारावं, हे दागिना आणला कधी आणि एवढा नवीन तुम्हाला भेटला कुठून? म्हणून तिनं जुन्या काळातला वरवाटा आणि पाटा काढला आणि दारात बसली पुरण वाटायला. बरं दारात बसली तर बसली, पुरण वाटायला बसल्यावर मला सांगा तुम्ही, ते गळ्यात घातल्याला एवढं वजं त्याचं, हातातला वरवाटा मागं आला की गळ्यातला पुढं जायचा, हातातला पुढं गेला की गळ्यातला दणकीन मागं यायचा. असं करत करत छातीत चमक निघली आणि टुपकून गेली निघून. पण तरी सोनं घालायचं आपण सोडतं का? मला सांगायचंय, ज्यांना दागिना दिला त्या मालकाचं 1000 वेळा नाव घेता, अख्ख्या गावात सांगता, राधा का पाना पप्याच्या बापाने किती भारी दागिना केलाय, किती भारी नथ केली, अख्ख्या गावाला दाखवते 5 किलो साखर उडवती, गोडवर चहा घेऊन जा. नतईची चहा हिचाच. संत कबीरदास महाराज म्हणतात, नतनी दी जस यारणे सुमिरत बार बार, फिर नाक दिया जस यारणे उसे भूल गई नार. नाकात घालायला नथनी दिली, देवाचं 1000 वेळा नाव घेतो आपण, पण ज्यांना नथनी घालण्यासाठी नाक दिलं त्या भगवान परमात्माला विसरून जातोय. सांगायचंय, लाकडाचा देव असेल त्याला अग्नीची भीती आहे, मातीचा देव असेल त्याला पाण्याची भीती आहे, पण अंतःकरणातला भाव शुद्ध असेल तर देव मात्र भेटल्याशिवाय राहत नाही. कारण आपला विषय असा आहे पहा, मनी नाही भावन म्हणे देवा मला पाव, देवाची कृपा झाली पाहिजे. उपवास आला तर दिवसभर एखाद्या वेळेला याला खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, याचं दिवसभर खात राहतं. महाशिवरात्रीचा उपवास धरला का तुम्ही? बऱ्याच जणांनी लंगडा केला.
पुरुष मंडळीला पहा तुम्ही किती सांगितलं, अंतकरणात भाव शुद्ध असल्याशिवाय देव काहीतरी आपल्याकडून परिश्रम करून घेतल्याशिवाय. प्रत्येक संताचं चरित्र पहा, देवाला समर्पण केलंय. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा ज्यावेळेला विचार केला, पूर्ण प्रपंचाशी संसाराची राख रांगोळी केली. आपली काय श्रीमंती आहे, 65 लाखाची जहागिरी ज्यांच्याकडे आहे, पण पूर्ण जहागिरीचा त्याग ज्यांनी केला आणि वैराग्य धारण केलं. वैराग्य त्याला म्हणतात असून सुद्धा त्या गोष्टीचा त्याग करणं. एखाद्या माणसाकडे मोटरसायकलच नाही आणि लोक म्हणतात ताई ते गाडी बसत नाही, त्याच्याकडे नाही ना, फोर व्हीलर आहे एखाद्याकडं, गाडी नाही आणि तरी लोक म्हणतात ताई मोठ्या गाडीत बसत नाही, त्याच्याकडे नाही म्हणून बसत नाही. एखादी गोष्ट आपल्याकडे नाही आणि त्याचा त्याग करणं याला वैराग्य म्हणत नाही, पण सगळ्या गोष्टी अनुकूल असून सुद्धा त्या गोष्टीचा त्याग करणं त्याला वैराग्य म्हणतात. जगद्गुरु तुकोबारायांकडे सगळ्या गोष्टी अनुकूल होत्या, पण तरी सुद्धा ज्यांच्याकडे गळका माठ, मोडका खाट, फुटकं ताट, तरी सुद्धा ज्यांची थेट वैकुंठाची वाट असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय आहेत. त्या तुकोबारायांचा अधिकार माझी मज झाली अनवर वाचा, छंद या नामाचा घेतला किंवा तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले आणि म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेवले. तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
टाळी वाजवा एकदा जोरात. तुकाराम तुकाराम नाम घेता का पियम.